हाय, मी Konkanchi Kanya Sapna तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे मंथनचं
अॅन्युअल डे. तर आज आता मी पार्टिसिपेट केलं आहे त्या अॅन्युअल डेमध्ये. तर आज मी माझं मेकअप करणार आहे, फाउंडेशन, आयलायनर, लिपस्टिक ते सगळं लावणार आहे. तर तुम्हाला आता त्याचे पूर्ण व्हिडिओ दाखवणार, माझा अॅन्युअल Dance सगळं दाखवणार तुम्हाला, माझं मेकअप, माझे कपडे, माझे कॉस्ट्युम, माझी ज्वेलरी सगळं दाखवणार तुम्हाला. तर आता आपण चालू करूया आपला व्हिडिओ.
आणि आता म्हणजे काय झालं की आज आहे मंथनचा ॲन्युअल डे आणि मी अशी वाट बघत होते की मग माझ्या मुलाचा मेकअप मी कधी करेन, तर आज तो फायनली डे आलेला आहे आणि मी आज मंथनचा सुंदर असा मेकअप करणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया.
जेव्हा मला टीचरने विचारलेलं की तू तू मेकअप करायचा आहे तुम्हा सगळ्यांना, तर मी टीचरला आधीच बोललो की माझी मम्मी मेकअप आर्टिस्ट आहे म्हणून मला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर तुम्ही आता बघू शकता त्यांनी किती सारे मेकअप केले आहेत. तर आता पण हा पण एक मेकअप आहे. तर आता बघ बघूया मम्मी माझी कशी मेकअप करते. So let's start our video. आता माझी मम्मी मेकअप करते आहे.
अरे बाबा माझ्या.
फर्स्ट टाइम मेकअप करते.
तर आता इथे मंथनचा मेकअप करायला मी स्टार्ट केलेला आहे, कारण की मंथनचा आहे कथ्थक, तर त्यासाठी थोडंसं टीचरने काय बोलल्या होत्या की थोडा हेवी मेकअप पाहिजे. तर बोलली की मेकअप करायचंच आहे, तर आता मला संधी भेटली आहे तर त्या संधीचा पुरेपूर मी उपयोग करूनच घेणार. तर त्यासाठी मी इथे आता त्याचा प्रॉपर असा मेकअप करून घेते, म्हणजे जे काय असेल ते मॉइश्चरायझर, त्याच्यानंतर प्रायमर वगैरे हे सर्व मी त्याला अप्लाय करते. आणि ज्या कॉस्मेटिक ज्या वस्तू आहेत त्या कशा प्रोडक्ट मुलांना वापरतो आहे आपण, तर पण कसं ते आहेत म्हणजे कंपनीचे प्रोडक्ट चांगल्या कंपनीचे असतील ना तर काहीच प्रॉब्लेम नाही होत. तर त्यामुळे कसं मी ह्याला मंथनचा आता इथे सुंदर असा मेकअप करून देणार आहे. तर मी ह्याच दिवसाची वाट बघत होते की मंथनला मंथनचा मेकअप मला कधी करायला भेटेल, पण तो एवढा वळवळ करत होता ना, म्हणजे पण शांत राहत होता, पण मध्ये मध्ये त्याचं चाललं होतं की मम्मी हे असं कर, मम्मी ते असं कर, मम्मी मला लिपस्टिक ना टीचरने मॅटचीच लावायला सांगितली आहे, मम्मी मला आयलायनर ना असंच लावायचं आहे. तर मी बोलत होते की आयलायनर ब्ल्यू कलरचं लावूयात काय ब्लॅक कलरचं लावूयात, तर नाही नाही टीचरने ना मम्मी मम्मी हेच सांगितलं, टीचरने जसं सांगितलं तसंच कर. त्याचं कसं असते, जे मी काय सांगेन त्याचं ऐकण्यातलं नसते, टीचर काय बोलेल ना, टीचर जे काय सांगतील ते त्याला खूप म्हणजे असं पटतं. तर इथे आता फाउंडेशन लावून घेते.
तरी ते फाउंडेशन लावून घेते. त्यानंतर मी चांगलं असं मस्त इथे स्प्रेड करून घेते. तर सुंदर असं मेकअप, प्रॉपर मेकअप करायचं असेल ना तर थोडा टाईम घ्यावा लागतो. आणि त्याच्यामध्ये कसं आता मी पहिल्यांदा क हे सगळं केलं, म्हणजे त्याला क्लीन करून घेतलं, फेस त्याचा क्लीन केलं. त्यानंतर मॉइश्चरायझर, प्रायमर, त्यानंतर कन्सिलर, त्यानंतर आपलं फाउंडेशन आणि बाकीचे जे काही वस्तू आहेत त्या, त्यानंतर आता लूज पावडर. तर हे असं बरंचसं काही मी त्याला लावून घेते. आणि काय करतो तो मध्ये मध्ये काय काय त्याचं सांगायचं चाललेलं, मम्मी हे असं करायचं आहे, मम्मी आवर लवकर, चार वाजले जायचं आहे. म्हणजे त्याला बोलवलं होतं साडेतीन वाजता, पण त्याचं चाललं होतं मम्मी आवर आवर पटपट टाईम झाला आहे. तर वळवळ पण मध्ये चालू होती, त्याला बोलत होती की असं बस, तर मम्मी मी आज गर्लसारखा दिसतो हे असं काय काय मला सांगत होता तो. तर मी ह्याच दिवसाची वाट बघत होते की सुंद माझा माझ्या मुलाचा मला मेकअप कधी करता येईल. तर पूर्ण मी सेटअप इथे मांडून घेतला होता आता मेकअप करायचा. त्यानंतर मी आता इथे मेकअप करून घेते, ब्लश वगैरे करून घेणार त्याला, ब्लशन वगैरे करून घेते पहिल्यांदा. त्याला बोलत होते की स्माईल कर, तर त्याचं बडबडणंच चालू होतं स्माईल करण्याऐवजी. आणि नंतर बोलता की मम्मी मम्मी मला मॅटची लिपस्टिक लावायची आहे, हे असं सांगणं चालू होतं त्याचं. तर आता तुम्हाला इथे वाटेल की ह्याला सर्व काही गोष्टी कशा माहिती आहेत, कारण की तो बघतो कधी ऑर्डर असेल तर तो कसं कधी कधी असतो, म्हणजे घरी कोणी ऑर्डरला आले तर मग तो कसं त्याला माहिती आहेत की ह्या वस्तू ह्या आहेत त्या, तर तो असं काय ना काहीतरी सांगत असतो. आणि ते सुंदर असं आता मेकअप होत आला आहे. I eye shadow मी आता करून घेते, त्यानंतर आयलायनर. आणि मंथनचा आहे कथ्थकमध्ये, तर संध्याकाळचाच आहे इव्हेंट, म्हणजे संध्याकाळचाच प्रोग्राम आहे. तर ॲन्युअल कसं तुम्हाला माहिती असते की संध्याकाळचाच असते. तर आता त्याला सोडून येणार आणि त्यानंतर मग परत आम्ही ॲन्युअल म्हणजे जे आता म्हणजे ज्या मुलांनी पार्टिसिपेट केलं आहे ना त्यांना लवकर सोडायचं आहे. आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर पॅरेंट्सना बोलवलं आहे, म्हणजे पाच वाजता. तर आम्ही सगळं आवरून मंथनला सोडून येईन, त्यानंतर घरातलं थोडंफार आवरेन आणि मग नंतर मग ॲन्युअलला जाईन मी तिकडे, म्हणजे बघायला प्रोग्राम. तर त्याचा व्हिडिओ दुसरा असेल, कारण की हा मला मेकअपचा व्हिडिओ दाखवायचा होता. तर मंथन मंथनचा म्हणजे मंथनची वळवळ, मंथनचा मेकअप मी कसा केला, तर हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि इथे आपला आता ऑलमोस्ट मेकअप होत आलेला आहे. तर ह्याची वळवळ काय थांबत नव्हती. कसं काय मुलींचा मेकअप करतात आणि मुली कसं काय शांत राहतात हे मला आज समजलं. म्हणजे शांत राहतच नाहीत त्या, तरी पण काय काय मुली अशा असतात सिन्सिअर, ते शांत राहतात मेकअप करेपर्यंत. पण आमचा मंथन काय शांत बसतच नव्हता, पायवरती घेत होता, खाली घेत होता, हेच असंच काहीतरी चालू होतं त्याचं. मम्मी I mummy eyeliner लावतेस ना तर मला गुदगुल्या येत आहेत.
तर गुदगुल्या होत आहेत असं काही ना काहीतरी सांगत होता तो. मेकअप करता करता मीच कंटाळली आणि मग शेवटी मग खाली बसलं आणि मग आता त्याचा मेकअप करून घेते, आयलायनर लावून घेते. तर मम्मी आयलायनर व्यवस्थित लावा, असं कर तसं कर चालू होतं त्याचं. तर असं मी त्याचा आता सुंदर असा मेकअप करून घेते. आणि कथ्थकमध्ये तर कसं कथ्थकमध्ये तुम्हाला माहितीच आहे की हे I eyeliner किंवा आयशॅडो असतात ते थोडं हेवीमध्ये म्हणजे हेवी टाईपमध्येच येतो मेकअप. तर तशा पद्धतीने त्याला सांगितलेलं आहे. आणि कथ्थकमध्ये कसे म्हणजे डोळ्यांचं दिसलं पाहिजे आणि स्वतः जाऊन बघत होता. मी जरा कुठे गेली दो म्हणजे फोटो टीचरने पाठवला होता की कसं काय बनवायचं आहे, मेकअप करायचं आहे, तसं ते बघून मी करत होती, म्हणजे की आयलायनर कसं लावायचं आहे, कुठेपर्यंत लावायचं आहे, तर ते मी बघून इथे मोबाईलमध्ये करत होती. तर ह्याचं मध्ये मध्ये उठणं चालू होतं आणि चेक करत होता की माझा मेकअप कसं झाला आहे. तर असं सुंदर असं, आणि खरंच मुली कशा शांत राहतात काही समजतच नव्हतं. आता इथे सगळा मेकअप झाला आणि इथे फिक्सिंग स्प्रे मारलेला आहे मेकअप फिक्स करण्यासाठी. आणि इथे आम्हाला झालेला आता ऑलमोस्ट मेकअप झालेला आहे. मॉइश्चरायझर लावून घेते आणि मग त्याला लिपस्टिक लावते. तर मम्मी लिपस्टिक आहे ती मॅटची लाव, तर हो म्हटलं तुला बरंचसं काही माहिती आहे म्हटलं त्याला. तर मॅटची लावून दिली मी लिपस्टिक. आणि सुंदर असा आता मेकअप करणार आहे मी, म्हणजे मेकअप झालेला आहे. आणि आता त्याला मी रेडी करते. बाकीचे जे कॉस्ट्यूम आहे त्याचा जो काही टी म्हणजे तिकडून ती स्कूलमधूनच भेटलेलं आहे त्याला, तर तो पण आता घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे मध्ये कोण नाही कोणतरी येत होतं, त्याचं बोलणं चालू होतं मंथनचं त्यांच्याशी, आणि शांत राहतच नव्हता. तर इथे आता कथ्थक आहे म्हटल्यानंतर तर मेहंदी ही हातावरती आलीच, पण मेहंदी तर आपण मंथन लावणारच नव्हता, कारण की ते बोलतो की मम्मी मी काय थोडी ना गर्ल आहे, मी तर बॉय आहे बोलला. मग त्यामुळे मी काय केलं, आलता आणला जो रेडीमेड भेटतो लिक्विड फॉर्ममध्ये, तर मी तो आता त्याला लावून घेते इथे. त्यानंतर सेम दोन्ही हाताला लावून घेणार. बघू शकता तिथे सुंदर असा मेकअप झालेला आहे आणि मंथन थोडं रेडी झालेलं आहे इथे. आणि आता थोड्या नंतर मी सोडायला जाईल. आता पाठीमागच्या बाजूला पण तसाच लावायचा होता हलता, आणि त्यानंतर पुढच्या साईडला पण, आणि पायाला पण तसंच लावायचं होतं. तर हे असे मेकअप करताना खूप त्याची गडबड होती, खूप वळवळ चालू होती. तर मी तुम्ही तुम मी ती तुमच्यासोबत शेअर केली काय काय वळवळ करत होता कशी. आणि मेक जो त्याचा डान्सचा व्हिडिओ आहे, म्हणजे कसं खूप ॲन्युअल डे आहे त्यांच्या स्कूलमध्ये, तर सगळ्या मुलांचे कसे दोन दोन तीन तीन मिनटाचे असे व्हिडिओ आहेत, तर मी थोडं थोडं शूट केलेलं आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेन.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडला असणार आणि मग मंथनचा मेकअप कसा झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही मला अजून इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, Konkanchi Kanya Sapna या पेजला. तिथे मी रील्स टाकत असते, काही फोटोज असतात, काही स्टोरीज टाकत असते, तर ते ते तुम्हाला तिकडे पाहायला भेटतील. तर इथे दोन्ही साईडला मी असं लावून घेते. तर खूप भारी वाटत होतं मला मेकअपचं, मंथनचा मेकअप करताना. म्हणजे एक्सपिरियन्स, फर्स्ट एक्सपिरियन्स होता की मुलाचा मेकअप करताना, आणि खूप छान असं मस्त असं मेकअप झाला. इथे आलता पण लावून दिला. तर मम्मी व्यवस्थित करा जरा, छानपैकी दिसलं पाहिजे. मग शेवटी टीचरने पोचपावती दिलीच की मंथनचा मेकअप खूप छान झाला. तर असा हा मंथनचा मेकअप केला मी.
आता माझं रेडी होऊन फोटोशूट वगैरे झाला आहे माझ्या ॲन्युअल डेच्या स्कूलच्या इकडे. चला, आता तुम्हाला दाखवतो माझा ग्राउंड.
Dance.
वडक्कम. तर आपण आता जातो आहे माझ्या स्कूलच्या इकडे. मला आता असं वाटतं की मी पूर्ण मुलगी झालेलो आहे. मला चेहरा बघूनच लाज वाटते.